केंद्र शासनाची योजना आहे, ते आम्ही राज्यामध्ये राबवतो आहे. भारतातला आतापर्यंतचा सर्वात महत्त्वाकांक्षी दारिद्र्य निर्मूलनाचा कार्यक्रम आहे आणि याचा वैशिष्ट्य आहे की हे फक्त दारिद्र्य निर्मूलनवर भर देत नाही, आजीविकावर याचा भर आहे. या कार्यक्रमाला आम्ही आमच्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उमेद म्हणून ओळखतो. हा जे अभियान आहे याचा सर्वात मोठा जे वैशिष्ट्य आहे स्पेशली बँकांसाठी की पूर्ण देशातला सर्वात कमी एन पी ए या सेक्टरमध्ये आहे. म्हणजे महिलांना जे काही ऋण बँकांमार्फत दिला जातो तो शंभर टक्के परत येईल बँकांना सुद्धा आता हमी झालेली आहे. तर आता बँक स्वतःहून आमचे बचत गटांना, आमच्या महिलांना त्याचे लहान सहान उद्योगांसाठी लोन द्यायला स्वतःहून आता पुढे येत आहे. घे भरारी हा जे उपक्रम आहे, हा उप हा जे आम्ही कार्यक्रम करतो आहे, हे अशी जे आमची उद्योजक महिला आहे ज्यांनी स्वतःला स्व उमेदच्या मदतीने स्वतःच्या पायावर उभा केला आहे आणि आता त्यांच्या मार्केटमध्ये एक प्रेझेन्स निर्माण झालेला आहे, ते अशी महिलांना त्यांना सर्वांच्या समोर आणण्यासाठी आम्ही हा उपक्रम आता राबवतो आहे. म्हणजे या कार्यक्रमाच्या माध्यमातून, या जे शो आहे याच्या माध्यमातून आता पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण देशामध्ये, गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये सर्वांना हा कळेल की आमची महिला किती उद उद्यमी आहे आणि किती मोठ्या प्रमाणात त्यांचा आमची अर्थव्यवस्थेमध्ये आता वाटा होत आहे, निर्माण झालेला आहे. आम्हाला जर दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत हा हा आपला देश चौदा ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करायची असेल तर या महिलांचे सहभागाशिवाय ते होऊ शकत नाही. तर त्याच्यासाठी आम्ही त्यांच्या क्षमता बांधणी, कॅपॅसिटी बिल्डिंग, तसेच त्यांना मार्केट ॲक्सेस प्रोव्हाइड करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले आहे. त्याच्या त्या त्यातला एक भाग उमेद मार्ट पण आहे. उमेद मार्ट आमचा ऑनलाईन पोर्टल आहे जे देशातला सर्वात चांगला ई कॉमर्स पोर्टल गव्हर्मेंट सेक्टरमध्ये आहे आणि याच्यामार्फत आम्ही चोवीस तासाचा त्यांना ट्वेंटी फोर सेवनचा आम्ही त्यांना आमच्या महिलांना, आमचे भगिनींना, आमची जे उमेदची ताई आहे त्या एस एच जी ताई, त्यांना आम्ही असा मार्केट प्लेस उपलब्ध करून दिला आहे. आता त्या मार्केट प्लेस उपलब्ध केल्यानंतर करून दिल्यानंतर आता त्यांची सक्सेस स्टोरी आम्हाला सर्वांच्या समोर मांडायची आहे. आता हा पहिला सीझन आहे, मला पूर्ण खात्री आहे की याच्यानंतर आणखी याचे सीझन्स येणार आहे आणि जे जसं तुम्ही म्हटला की जे जे महिला सहभाग घेऊ शकला नाही तर त्यांच्यासाठी तो एक पुढची एक संधी तयार होणार आहे. त्यांचे स्वप्नात आणि त्यांच्या हातात किती ताकद आहे तर हे हा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला जनतेसमोर मांडायचा आहे.